मुलीने फेक अकाउंटवरून मैत्रिणीलाच मुलाच्या नावाने केलं प्रपोज, अपघाती मृत्यूचा बनाव केला. या धक्क्यानं तरुणीने उचललं टोकाचं पाऊल. सर्व नात्यांपैकी मैत्रीचं नातं भारी आणि वेगळं मानलं जातं. मैत्रीच्या नात्यात कधी मीपणा नसतो. संकटकाळात आपल्या मित्राला मैत्रिणीला एकटं सोडून न जाता त्याच्यासोबत ते संकट झेलणारं नातं असतं. पण अशाच जीवाभावाच्या मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना साताऱ्यात घडली आहे. सध्याचं युग सोशल मीडियाचं आहे असं म्हटलं जातं, पण याच सोशल मीडियामुळं मैत्रिणी मैत्रिणींची मोठी फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. एवढंच नाही तर यामुळं तरुणीनं आत्महत्या करून आपलं आयुष्यही संपवलं आहे, ते समोर आलंय. साताऱ्यात राहणाऱ्या दोन मैत्रिणी, मैत्री एकदम घट्ट, पण परिस्थिती बदलली आणि एकीच्या मनात भलतंच आलं. एकीनं डोक्यात प्लॅन रचला आणि इन्स्टाग्रामवर फेक अकाउंट बनवून मैत्रिणीची चेष्टा करायचं ठरवलं. तसं तिने एक फेक अकाउंटही तयार केलं. त्यानंतर तिच्याशी गप्पा मारून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर दोघांमध्ये सोशल मीडियावरूनच प्रेमाचं सूत जुळलं. त्यानंतर मैत्रिणीनं पुढचा डाव टाकला. ज्या मुलाच्या नावानं तिनं मैत्रिणीला प्रेमात पाडलं, त्याच मुलाच्या खोट्या वडिलांना समोर आणलं. आपल्या मुलाचा अपघाती मृत्यू झाल्याची बाब त्या मुलाच्या बनावट बापानं सोशल मीडियावरून दिली. पण मस्तीची कुस्करी होते असं म्हणतात, ते तसंच घडलं. अस्तित्वातच नसलेल्या खोट्या प्रियकराच्या मृत्यूच्या बातमीनं मैत्रीण हादरली. तिथं मागचा पुढचा तिनं विचार न करता थेट टोकाचं पाऊल उचललं. गळफास घेऊन तरुणीनं आयुष्य संपवलं. मैत्रिणीची चेष्टा एवढी महागात पडली की तिच्यामुळं तिच्याच मैत्रिणीला आपलं आयुष्य संपवावं लागलं. या प्रकरणात चेष्टा करणाऱ्या तिच्या मैत्रिणीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ही घटना साताऱ्यातील वठार येथे घडली आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वाठार येथील ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ऋतुजा दिलीप पवार आणि तिची मैत्रीण गायत्री भोईटे या दोघी जीवाभावाच्या मैत्रिणी. दोघी एकाच कॉलेजमध्ये शिकत होत्या. एकत्र पदवी शिक्षण पूर्ण केलं, पण गायत्रीनं ऋतुजाची चेष्टा करण्याचं ठरवलं. गायत्रीनं एका मुलाचं फेक इंस्टाग्राम अकाउंट बनवलं आणि ऋतुजाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. गायत्री फेक अकाउंटवरून ऋतुजासोबत रात्रंदिवस चॅट करायची. यामुळे ऋतुजाच्या या प्रेमाच्या जाळ्यात दिवसेंदिवस आणखीच अडकत गेली. न बोलता न भेटता ऋतुजाला आयुष्यातले पहिलं प्रेम मिळालं होतं. ऋतुजा त्याच्या प्रेमात चांगलीच अडकली होती. गायत्री त्या गोष्टीची मजा घेत होती. मात्र ऋतुजा जास्तच प्रेमात अडकल्याचं लक्षात आल्यावर गायत्रीनं आणखी एक इन्स्टावर अकाउंट बनवून तिनं ते मुलाच्या वडिलांचं असल्याचं दाखवलं आणि माझ्या मुलाचा अपघातात मृत्यू झाल्याचं ऋतुजाला सांगितलं. सोशल मीडियावरून मिळता ही माहिती मिळताच ऋतुजाला मोठा धक्का बसला आणि तिनं आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल उचललं.
तिला तो धक्का सहन झाला नाही आणि तिने घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येनंतर पोलिसांनी ऋतुजाचा फोन चेक केला असता त्यात दोन इन्स्टावरचे अकाउंट समोर आले. पोलिसांनी सायबर सेलच्या मदतीनं माहिती घेतली आणि तिची मैत्रीण गायत्री हिच्याच मोबाईलवरून हे दोन अकाउंट तयार झाल्याचं समोर आलं. यानंतर पोलिसांनी गायत्रीला ताब्यात घेतल्यावर हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आला. पोलिसांनी गायत्रीला आता बेड्या ठोकला असून वाठार पोलीस या प्रकरणाचा आणखी तपास करत आहेत.